कृष्ण, आज आपण केळीला आपण calcium boron सोडतो मित्रांनो. हो का, इकडे ही पाणी आहे, ह्याच्यामध्ये आपण बोरॉन, हो का, ही बोरॉन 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 1 किलो आणि ही calcium nitrate, ही calcium nitrate आणि बोरॉन, ही calcium nitrate 6 kilo आणि बोरॉन 1 किलो. अशा प्रकारे आपण ह्या 200 लिटरच्या पाण्यामध्ये ह्या बॅलरमध्ये टाकलेला आहे आणि ही आपण केळीला सोडत आहे. हा पाईप फुटवाल हा डायरेक्ट आपण पंपाची मोटर जी पाणी वडती त्या ठिकाणी खवलेला आहे पाईप डायरेक्ट आणि त्याचा फुटवाल डायरेक्ट ह्या बॅलरमध्ये टाकलेला आहे. हे अशा पद्धतीने बी आपण औषध सोडतो बरं का मित्रांनो. हो का, ही ही एक प्रकार आहे आपला जुगाड आहे की बाबा औषध सोडायसाठी. आणि हो का, ह्याला डायरेक्ट हो चार्जर जोडला आहे आपण लगेच. हो, इकडं ही चार्जरची पिन पंपात खवली आहे पंप आणि हे असं औषध चालू आहे सोडायला. हो, ह्यात calcium 5 kilo आणि बोरॉन बोरॉन 1 किलो असं प्रमाण केलं आहे. आपली 1450, एका एकरामध्ये 1450 रुपये बसले ती. अशी आपली 1.5 एकर बाग असल्यामुळे 2400 रोपं बसलेली आहेत सगळी टोटल. 2400 रोपांसाठी आपण 2 किलो बोरॉन आणि 12 किलो calcium nitrate असं ही प्रमाण वापरलं आहे सगळे मित्रांनो.